नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळच्या साडेसात वाजले होते आणि साडेसात वाजता आज मी उठली होती. सकाळी सकाळी उठल्यावर गरम पाणी घेतलं आणि सकाळी लवकर दोन ब्लँकेट्स धुवून टाकले, जेणेकरून ते लवकर सुकतील म्हणून. तर ब्लँकेट धुवून टाकले आणि पाणी निथळण्यासाठी मी इथं ठेवले होते गॅलरीमध्ये. नंतर मी ते टेरेसला नेऊन टाकणार होते. तर तुम्ही नोटीस केलं का, खाली वासुदेव आला होता, तो कॅमेऱ्यात कॅप्चर झाले. नंतर मी माझी आंघोळ वगैरे आवरली आणि मग मी चहा ठेवला आणि मुलांना नाश्त्यासाठी काहीतरी करायचं होतं. तसं तर शनिवार रविवार शौर्यला सुट्टी असते, पण आता प्रॅक्टिस चालू आहे गॅदरिंगची, त्यासाठी त्याला आज बोलवलं होतं फक्त टिफिन आणि बॉटल घेऊन. त्यासाठी मी ब्रेकफास्टची इथं त्याला तयारी केली. थोडेसे पोहे वगैरे भिजवून घेतले होते. बटाट्याचा कुकर होत होता तोपर्यंत मी त्याला कपडे वगैरे घालून घेतले आणि आवरलं. त्याची आंघोळ पण झाली होती. नंतर त्याचं आवरलं नऊ वाजता. तोपर्यंत हा बघा लगेच कॅमेऱ्यात येतो. नंतर त्याला औषध वगैरे दिलं शौर्याला. औषध प्यायला तर त्याला नकोच वाटतं, एवढा सुंदर चेहरा पण औषध पिताना कसा करतो बघा तो. नंतर तो सराजनं मा पाठीमागं खूप पसारा करून टाकला होता. तर नंतर मला तो पसारा आवरायचा होता. सगळे टॉवेल, कपडे, माझे पर्स वगैरे काही पण पसारा करून बसतो तो. नंतर इथं बटाट्याचा कुकर झाला, पण घाईच्या वेळेला नेमकं असं होतं की बटाटा छान शिजलाच नव्हता. तर मग मी तो बटाटा किसून घेतला छोट्या किसणीने, पण हाताला खूप भाजत होतं, खूप पोळत होतं ते, खूप गरम असल्यामुळं. नंतर मी कसं तरी पटपट ते खिसून घेतलं आणि ह्याच्यामध्ये नंतर आधी जे मिश्रण होतं ना त्यामध्ये भिजवलेले पोहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं, त्याचबरोबर मिरची पावडर आणि हळद टाकली होती. तुमच्याकडे अजून काय मसाले असतील तर टाकू शकता. तर छान असं वरून बटाटे किसून टाकले. बटाटे किसताना खूप भाजत होता हाताला, तरी पण केलं. तरी शेवटी एक बटाटा राहिला होता, तो साईडला काढून ठेवला. म्हणलं त्याचं नंतर काहीतरी करू. छान असं मिक्स करून घेतलं आणि छोट्या छोट्या टिक्क्या बनवून घेतल्या. मी इथं आलू पोह्याची टिक्की बनवत होती, खूप दिवसांनी शौर्यला खायची होती म्हणून बनवली. तर मग पटपट टिक्क्या बनवून घेतल्या आणि चांगल्या दहा ते बारा झाल्या होत्या. मुलांनी खाल्ल्या थोड्याशा, काही टिफिनला पण घेऊन गेले. आज तो बारा वाजताच परत येणार होता, नऊ ते बारा होता स्कूल, फक्त डान्सचं प्रॅक्टिस घेणार होते. आणि नंतर मग टिक्की वगैरे बनवून घेतल्या, फ्राय करून घेतल्या. डीप फ्राय केलेल्याच मुलांना आवडतात, शालो फ्राय केलं ना तर मुलं एवढी खात नाहीत, म्हणून मी डीप फ्राय केलं. नंतर मग छान असं काढून घेतले. सुरुवातीला तर फुल गॅसवरतीच हे करायचं, फ्राय करायचं, म्हणजे वरचं कोटिंग छान येतं, नाहीतर मग बटाटा विरघळतो त्यामध्ये. नंतर मग काढून घेतल्या फ्राय करून झाल्यावर मुलांना काय दिल्या खायला दोघांना. नंतर मग राहिलेली शेवटची बॅच मी इथं फ्राय करून घेतली. त्याचबरोबर मी इथं टिफिन पण पॅक करून घेत होते. खूप उशीर होत आल्याला, नऊ वाजत आले होते.
तर मग पटपट आवरून घेतलं आणि मग मी त्याला सोडायला गेले. तो त्यानं मास्क घातला होता. आजकाल असं होतं आहे ना, मुलं जरी नीट झाली ना तरी दुसरं कोणाचं इन्फेक्शन होऊन मुलं लगेच आजारी पडतात आणि मग त्रास नको म्हणून मास्क घातला. आणि लकीली आजसुद्धा आम्हाला पाठीमागचं गेट ओपन दिसलं. अगदी दोन मिनटात सोडून मी घरी पण आले. घरी आले आणि घरी आल्यावर मला हे तिखट संपलं होतं माझं, म्हणून तिखट काढायचं होतं. तर ही जी भरणी आहे ना, तर मी बोटमाळ्यावर ठेवते, फोडणीचं वगैरे उडून ही अशी चिकट झाली जरा वरनं. मग मी ही भरणी भरणीतलं थोडंसं काढून घेतलं तिखट रोज वापरायला. हे ही छोटी भरणी मला दहा ते बारा दिवस जाते. खूप तिखट आहे आमचं तिखट, घरचं खूप तिखट असतं. नंतर मग मी ही जी भरणी आहे ना, ह्या वेळेस म्हटलं की आता कॅरीबॅगमध्ये घालायची आणि असंच ठेवायची, म्हणजे खराब नाही होणार. नंतर मग कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवली आणि थोडीशी भांडी होती ती घासून घेतली, कणिक मळून ठेवली. ते काय शूट झालेलं पण कुठे गेलं काय माहिती. नंतर भाजी पण करून ठेवली. मुलं स्कूलमधून यायच्या वेळेला मी त्याच्या चपात्या करेन, पण भाजी आता करून घेतली. नंतर स्वराज नंतर स्वराजचं आवरलं आणि त्याला सोडायला निघाले मी. त्याचं आवरायचं म्हणजे काय, फक्त सॅक भरायची असते. सॅकमध्ये पण फक्त एक नोटबुक आणि एक पेन्सिल घेऊन जातो आणि बॉटल. आंघोळ वगैरे तो दादासोबतच करतो आणि कपडे चेंज वगैरे ते त्याचं दादासोबतच असतं. मी एकदाच पाणी तापवते दोघांना आणि आवरून घेते. नंतर मग मी त्याला सोडायला गेले. त्याला सोडून घरी आले तर साडेदहा वाजले होते. येऊन जे ब्लँकेट धुतले होते ते मी वरती टाकून आले टेरेसला आणि नंतर मग बाल्कनी धुतली. आजकाल ना बाल्कनीत खूप धूळ येते, किती जरी आवरलं तरी. नंतर मी खूप भिजली होती, मग चेंज केलं आणि घरातलं आवरायला घेतलं, बेडवरचं वगैरे आवरलं आणि मग इथं मी कपाट आवरायला घेतलं. सगळ्या साड्या आवरल्या. मी साडी कलेक्शनचा व्हिडिओ पण केला आहे, तो लवकरच अपलोड करीन. स्व शौर्याला घेऊन आले. आज त्याचा गॅदरिंगचा ड्रेस पण भेटला होता. तर ड्रेस दाखवते मी त्याचा तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती. तर इतका मोठा ड्रेस आणला होता की मुलांना आता पी बी वनची मुलं आहेत तर त्यांना चोवीस नंबर आणि सव्वीस नंबरचीच पॅन्ट लागते. तर त्या लोकांनी तीस नंबरची पॅन्ट घेतली होती, जी की मुलांना खांद्यापर्यंत येत होती. इतक्या मोठी इतकी मोठी कपडे त्यांनी घेतली होती. आता ती लोकं स्कूलचा ड्रेस पण तेच देतात आपल्या फीमधून, तर त्यांना माहिती आहे की मुलांना कपडे किती साईजची लागतात. त्यांनी कुणाचं मुलांचं माप घेतलं नव्हतं. आता हा ड्रेस स्टिच करा म्हणून सांगितलं आहे, फक्त कटिंग नाही करायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye.